सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला देवी आईची ओटी भरायची असते, तर ती कशी भरायची, त्यासाठी काय सामान लागते, या संबंधीचा आजचा व्हिडिओ आहे. चला तर मग सर्वप्रथम तर ओटी का भरायची, तर आपल्या घरी कुणी आल्यानंतर जेव्हा आपण त्याचा पाहुणचार करून त्याची पाठवणी करत असतो तेव्हा आपण त्याची ओटी भरत असतो. त्याचप्रमाणे हे नवरात्रीचे नऊ दिवस देवी आपल्या घरी वास केलेली अस सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते. तर ती ती आपल्या घरामध्ये आलेली आहे, तर तिची पाठवणी करण्याआधी आपण तिची ओटी भराय भरायची आहे. त्यामुळे आपण देवी आईची ओटी भरतो. तर ही ओटी आपल्याला देवी आईची पाठवणी करण्याआधी म्हणजेच अष्टमीला किंवा नवमीला भरायची आहे. तर यासाठी आपल्याला काय लागते, तर हे पहा, देवी आई आपल्या भक्तांची भक्ती पाहत असते. जिने आपल्याला सर्वस्व दिलेले आहे तिला आपण काय देणार? त्यामुळे आपण जे काही करू तुम्ही यथा भक्ती यथाशक्तीने करा, कमी जास्त याचा विचार करू नका. देवी आई भक्तीची भुकेली आहे, त्यामुळे जे काही करू आपण त्यात कमी जास्त आहे असं समजू नका. तर यासाठी जे काही साहित्य लागणार आहे तुम्ही यथाशक्तीने ते घ्या. तर यासाठी सर्वप्रथम साडी, जी काठपदर असलेली साडी घ्या. खण, नारळ, हळद, हळकुंड, बदाम, सुपारी, खोबर, तांदूळ. जर तुम्हाला शृंगाराचे सामान जर घडत असेल तर तुम्ही नक्की ठेवा, नसेल जमत तर नाही ठेवलं तरी काही हरकत नाही. त्यासाठी म शृंगाराच्या सामानामध्ये बांगडी, टिकली, मेहंदी, गजरा असं जे काही जमेल ते तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला देवी आईला फूल किंवा गजरा ओटीमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर दक्षिणा जी घडेल ती तुम्ही त्यामध्ये नक्की ठेवा. अकरा, एकवीस, एक्कावन्न जे काही आपल्याला घडेल आपल्या यथाशक्तीने आपण तिथे दक्षिणा न जरूर ठेवा. आता ह्या सर्व ओटीचं सामान जेव्हा आपण देवी आईची ओटी भरत असतो तेव्हा देवी आईला आधी हळद कुंकू अर्पण करून घ्या. ती ओटी आपल्या छातीजवळ न्या. तेव्हा आपल्याला नवार्णव मंत्राचा जाप करायचा आहे, म्हणजेच नवांत नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर आपण देवी आईला म्हणायचे की हे देवी आई, तू एवढे नऊ दिवस आमच्या घरात सूक्ष्म रूपात वास करत होतीस, आमच्या हातून काही चूक वगैरे झाली असेल तर आम्हाला माफ कर.
म्हणून आपण ती ओटी देवी आईसमोर ठेवायची आहे. तर देवी आईची ओटी भरताना आपल्याला जय जयकार करायचा आहे. उदयोस्तुत श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आईसाहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय असे आपल्याला तीन वेळा म्हणायचे आहे. त्यानंतर ती ओटी देवी आईसमोर ठेवायची आहे. तर त्यानंतर आपल्याला सिद्धकुंचिका स्तोत्राचे पठण करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला देवी आईची ओटी भरायची आहे. तर ही ओटी आपण जर कुलदेवतेला जाऊन भरणार असाल तर आपण ती मंदिरामध्ये जाऊन तिथे देवीला अर्पण करत असतो. परंतु जर ही ओटी आपण जर घरी भरणार असाल तर त्याचे काय करायचे? तर जेव्हा आपण ही ओट देवी आईची ओटी भर भरणार आहोत त्यानंतर महिनाभरात जर आपण आपल्या कुलदेवतेला जाणार असू किंवा आपल्या ग्रामदेवतेला किंवा आपल्या जवळच्या कोणत्याही देवीच्या मंदिरात जाऊ, तिथे तुम्ही अर्पण करून येऊ शकता. जर हे शक्य नसेल तर तुम्ही ती ओटी स्वतः म्हणजे ते ओटीमधील साडी आपण जी देवी आईला ओटी भरताना जी साडी घेत वापरलेली आहे ती साडी आपण स्वतः परिधान करू शकतो. त्यानंतर वेणी, फूल, विडा आपण जे काही देवीला अर्पण केलेले आहे ते आपण स्वतः खायचे, ल वेणी आपण स्वतः लावायची, जे काही नारळ आपण देवीला वाहिले आहे ते स्वतः फोडून खायचे आहे. त्यानंतर ते जे सामान आपण शृंगाराचं वापरले घेतलेलं आहे ते तुम्ही स्वतः वापरू शकता अशा प्रकारे. आणि जी दक्षिणा आपण ठेवलेली होती ओटीमध्ये त्याचं आपण मंदिरामध्ये जाऊन दानपेटीमध्ये टाकू शकतो किंवा त्यातून देवी आईसाठी किंवा आपल्या मंदिरातील देवांसाठी आपण त्या स वस त्याचे काही वस्तू घेऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला ओटी भरायची आहे. आणि ओटीचं काय करायचं हे देखील मी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.